शरद पवार यांच्या राजकीय महात्म्याला न जुमानता आणि वर्षा गायकवाड यांच्या नाराजीला सुद्धा भीक न घालता मुंबई महानगरपालिकेमध्ये वंचित आणि काँग्रेसची जी समीकरणं जुळवून आणली त्या हर्षवर्धन आणि धैर्यवर्धन यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि काँग्रेसचंच खूप मोठं अभिनंदन आणि यासाठी प्रयत्न करणाऱ्या सचिन सावंतांचं सुद्धा. काँग्रेस मुक्त भारत ही संकल्पना भलेही म्हणजे हा नारा भाजपनं दिला असेल, पण तो प्रत्यक्षात आणण्याकरिता जेवढा काँग्रेसच्या सोबत्यांचा अथवा काँग्रेसच्या अंतर्गत व्यक्तींचा म्हणजे राजकीय नेत्यांचा जेवढा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग राहिला किंवा वाटा राहिला तेवढा भाजपचा सुद्धा राहिलेला नाही. ही गोष्ट अगोदर पहिल्यांदा काँग्रेसला मान्य करावी लागणार आहे. नाहीतर या वर्षा गायकवाड यांना वंचित सोबत घेण्यात अडचण कसली आणि त्यांचा नाराजीचा विषय कसला? त्या तर त्यांना जर काँग्रेस हा पक्ष वाढवायचा असेल, काँग्रेसला सत्ता मिळवू द्यायची असेल, तर मग त्यांची नाराजीचा, व्यक्तिगत नाराजीचा संदर्भ येतो कुठे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काँग्रेसनं पहिल्यांदा या शरद पवार यांच्या राजकीय महात्म्याला जे जुमानलं नाही ना, ते सगळ्यात अतिशय महत्त्वाचं काम या काँग्रेसनं केलेलं आहे. कारण काँग्रेसच्या आत्तापर्यंतच्या जेवढे जेवढे राजकीय मुद्दे म्हणजे अक्षरशः त्या राजकीय मुद्द्यावर सत्ता पालट झाला असता भाजपला देशद्रोही, भ्रष्टाचारी, संविधान विरोधी म्हणजे या सगळ्या मुद्द्यांवर अक्षरशः भाजपा बॅकफुटवर गेली असती, नव्हे त्यांचा म्हणजे त्यांना सत्तेतून पाय उतार सुद्धा व्हावं लागलं असतं. एवढे प्रभावशाली आणि अतिशय ज्वलनशील मुद्दे राहुल गांधी आणि काँग्रेसच्या हाताशी असताना या मुद्द्यातली हवा भाजपनं नाही काढली आहे, ती माननीय शरद पवार साहेबांनीच काढलेली आहे. ज्यावेळी राफेलचा मुद्दा आला त्यावेळी राहुल गांधींनी चौकीदार चोर है, कारण या मुद्द्यामध्ये राफेलमध्ये म्हणजे सरकारी कंपनी एच ए एल सोडून अनिल अंबानीच्या कंपनीला फायदा पोहोचवला आहे आणि तो फायदा नरेंद्र मोदी यांनी अगदी अंबानी आणि नरेंद्र मोदी यांनी पर्सनली दोघांचं संगनमत यामध्ये आहे, म्हणजे हा चौकीदार म्हणजे चोर आहे. म्हणजे या संदर्भामध्ये अक्षरशः राहुल गांधींनी काँग्रेसने देशभर रान उठवलं होतं आणि या मुद्द्यातली सगळ्यात मोठी हवा जी काढली ना ती या माननीय पवार साहेबांनीच.
कारण त्यांनी या मुद्द्यावर संसद बंद पाडणं चुकीचं आहे, जर संस्थात्मक कुठं जर झालंय तर म्हणजे चूक झाली असेल तर तो तपासणीचा भाग असू शकतो, संस्थात्मक संशय घेण्यामध्ये कसले आलाय म्हणजे म्हणजे याच्यामध्ये कसला म्हणजे या राजकीय मुद्दा असू नये, यामध्ये हे देशाच्या संरक्षणाविषयीचा भाग असल्यामुळं यामध्ये अशा मुद्द्याला म्हणजे तपासणी जरूर व्हावी. पण मग नरेंद्र मोदींवर जे काही प्रत्यक्ष भ्रष्टाचाराचे आरोप होत होते त्या आरोपातलीच हवा, जे नॅरेटिव्ह सेट होत होतं तेच कमी करण्याचं काम पवार साहेबांनी केलं. दुसरं म्हणजे पेगॅससमध्ये अक्षरशः देशातले पत्रकार असतील, नामवंत विरोधी पक्ष नेते असतील किंवा न्यायालयाचे न्यायाधीश असतील किंवा त्या भाजपच्या अंतर्गत सत्तेतलीही काही मंडळी असतील जी की मोदी शहांना धोका उत्पन्न करू शकतात राजकीय दृष्ट्या, म्हणजे त्यांच्या सगळ्यांच्या वरती पाळत ठेवली जाते. आणि ते म्हणजे इस्रायलचं जे ॲप आहे ते पेगॅसस, आणि या पेगॅससमुळं भारतीय लोकशाही आणि संविधान खऱ्या अर्थानं धोक्यात आलंय, संस्था धोक्यात आल्यात. म्हणजे ह्या जो धोका आहे तो धोका या मोदी शहांच्या सरकारनं निर्माण केलेला आहे. म्हणजे हे सरकार म्हणजे हे मोदी हुकुमशाह आहेत. लोकशाही मेली आहे. लोकशाही जर आता वाचवायची असेल तर या मोदी शहांना सत्तेच्या बाहेर काढावं लागेल. या मुद्द्यातली हवा सुद्धा माननीय पवार साहेबांच्याच जेपीसीची गरज नाही किंवा संसद चालू द्यावी, ह्या ह्या हा तपासाचा भाग आहे, न्यायालय या गोष्टीमध्ये पाहून घेईल, या ज्या गोष्टी झाल्या आणि देशाच्या संरक्षणासाठी काही गोष्टी या गुपितच असाव्या लागतात. म्हणजे शरद पवार साहेबांनी कधीही मोदींवर म्हणजे संविधान विरोधी अथवा लोक लोकशाही मारली असा जो जो नॅरेटिव्ह सेट करू पाहत होता काँग्रेस, तो सुद्धा या मोदी साहेबांनी होऊ दिला नाही. मोदी चोर आहे, मोदींनी देश विकला, विमानतळं विकली, कोळशाच्या खाणी विकल्या, वीज विकली, देशाची सगळी आस्थापनं म्हणजे अक्षरशः सगळ्या गोष्टी या अंबानी आणि अदानीला विकल्या, हा जो आरोप होत होता, हा या आरोपातली हवा सुद्धा बघा ना, कालच मोदींचं म्हणजे शरद पवार यांनी कशा पद्धतीनं हे नॅरेटिव्ह सेट होऊ दिलं नाही. कारण Sharad Pawar centre excellence in artificial intelligence काल त्यांनी बारामतीमध्ये सेंटर उभं केलं आणि त्याचे प्रमुख होते अदानी. म्हणजे ज्या अदानी अंबानीला देश विकला म्हणून राहुल गांधी अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतात, त्याच अदानीला सुप्रिया सुळे हे आमचे मोठे बंधू म्हणतात.
आणि हे अदानी शरद पवार यांना माझे मेंटॉर म्हणतात. तीन दशकापासूनचा माझा आणि शरद पवार यांचा दूरदृष्टीपणा असेल, त्यांची राजकीय समज असेल आणि ते माझे आता म्हणजे मेंटॉर आहेत. मेंटॉर म्हणजे आता समजून घ्यायचं म्हणजे की प्रत्येक गोष्टीमध्ये शरद पवार यांचं मार्गदर्शन त्यांना मिळतं. मग जिथे राहुल गांधी म्हणतात की देश विकला, देशातली संसाधनं विकली त्या मोदी अंबानीला, ते मोदी अंबानीच जर म्हणजे ह्या शरद पवार यांच्या स्टेजवर असतील आणि ते त्यांचे मेंटॉर असतील तर मग काँग्रेस मुक्त देश ही जी संकल्पना आहे मोदींची, भाजपची जरी असेल तरी ती संकल्पना अप्रत्यक्षरित्या म्हणजे काँग्रेसला बाळसच धरता येणार नाही, काँग्रेसच्या पायात बळच येणार नाही. हे म्हणजे काँग्रेसच्या सगळ्या राजकीय मुद्द्यातले अक्षरशः म्हणजे नोटबंदीचा जे प्रकरण होतं, नोटबंदीचा निर्णय चुकीचा होता. शरद पवार साहेब म्हणाले होते की नोटबंदीचा निर्णय भलेही चुकीचा असेल पण नियत में खोट नाही. आता निर्णय चुकलाय पण हेतू चांगला होता. म्हणजे तो हेतू देशामध्ये भ्रष्टाचार कमी करण्याचा होता किंवा जे अतिरेकींना फंड मिळतो का अतिरेकी कारवाया घडतात त्या आता संपणारच होत्या या नोटाबंदीपासून, त्यामध्ये सुद्धा तो निर्णय चुकला. म्हणजे जिथे जिथे राहुल गांधी आणि काँग्रेस हे पुढे येऊन एखादा मुद्दा मांडतात त्याच मुद्द्यातली हवा शरद पवार साहेब अगदी देश पातळीवरची काढून घेतात. म्हणजे काँग्रेस मुक्त भारत ही संकल्पना अप्रत्यक्षरित्या शरद पवार साहेब यांचा त्याला हातभार लागत नाही का, हा प्रश्न आहे. आणि वर्षा गायकवाड यांनी जी आता नाराजी व्यक्त केली, त्या विभागीय मुंबईच्या काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत आणि ही युती म्हणजे हे समीकरण अस्तित्वात येत असताना वंचित आणि काँग्रेस मुंबईमध्ये, खरं तर हे देश पातळीवर यायला पाहिजे. आता ज्या एकोणतीस महानगरपालिका आहेत त्या सगळ्या महानगरपालिका आणि देश पातळीवर सुद्धा, कारण आंबेडकर आणि गांधीच हे देशाला वाचवू शकतात किंवा खरं पुरोगामित्व देशाचं जे विविधतेमध्ये एकता आहे, देशाची जी भारतीय संस्कृती आहे, म्हणजे गंगा जमुना जी म्हणजे संस्कृती आहे या देशाची, की ती वाचवायची जर असेल तर हे गांधी नेहरू विचारच वाचू शकतात ना, आणि आंबेडकरवादी. मग जर हे समीकरण मुंबईमध्ये अस्तित्वात येत असताना वर्षा गायकवाड यांना नाराजी का?
कारण माझी जी काही जागा आहे म्हणजे वंचित जे काही दलित मतांवरचं जे काही वंचित का बरं वंचितमध्ये म्हणजे वंचित आम्हाला सत्ता मिळवून देऊ शकते काँग्रेसला, तर वर्षा गायकवाड यांनी आतापर्यंत कुठंतरी सगळी आंबेडकरवादी मतं घ्यायला कुठेतरी कमी पडल्या असतील ना? का वंचित आल्यामुळं वर्षा गायकवाड यांच्या अस्तित्वाला त्यांना असं वाटतं का की माझं पक्षांतर्गत जे वजन आहे, मी दलितांची नेता म्हणून माझं कुठं जरी स्थान आहे त्या स्थानाला धोका पोहोचू शकतो? म्हणजे असं तर नाही ना, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. अहो, ते वंचित जर बरोबर येत असेल आणि काँग्रेसचं बळ वाढत असेल तर वर्षा गायकवाड यांनी नक्कीच त्या म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये आणि ही समीकरणं जुळवून आणण्यामध्ये पुढाकार घ्यायला हवा होता. पण तो जर घेतला नसेल आणि तरी सुद्धा ही युती अस्तित्वात आली असेल तर पहिल्यांदा शरद पवार यांचं जे राजकीय महात्म्य याला न जुमानता आणि जे पक्षांतर्गत जे दलित मतांचे जे काही म्हणजे मुकादम झालेले नेते आहेत त्यांच्या नाराजीला किंवा त्यांच्या विरोधाला न जुमानता या धैर्यवर्धन आणि हर्षवर्धन यांनी काँग्रेस वर्धन करण्याचा जो विडा घेतलाय किंवा जे समीकरण पुढं नव्यानं मांडलंय ते समीकरण खरंच खऱ्या अर्थानं देश पातळीवर संविधान, लोकशाही आणि शाहू फुले आंबेडकरी विचारधारा खऱ्या अर्थानं पुन्हा या देशामध्ये नव्यानं पुन्हा पुनर्जीवित करण्याचं काम हे समीकरण म्हणजे ही युती किंवा ही काँग्रेस वंचित आघाडी नक्कीच करू शकते. याविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत, कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.